कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, अठरा आठ दोन हजार चोवीस भाजीपाला बाजारभाव, भाजीपाला आवार. शेतकरी मित्रांनो, रक्षाबंधन निमित्त मार्केट बंद असल्यामुळे आज मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक पाहायला मिळाली. आवकेमध्ये फरशी, भेंडी यांच्या आवकेमध्ये मोठी वाढ पाहायला मिळाली. तसेच इतरही वेलवर्गीय पिकांची आवक मोठ्या प्रमाणात झाली. घेवडा, कारले या दोडका यांच्या आवकेमध्ये वाढ पाहायला मिळाली. सर्व प्रकारच्या भाज्यांचे दर आज मोठ्या प्रमाणात घसरले. कोबीच्या आवकेमध्ये घट होऊन बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तसेच मकीची आवक सुरूच राहिली. कोबीची आवकही जेमतेम सुरूच राहिली. चला तर इतर भाजीपाल्यांचे बाजारभाव आणि आवक जाणून घेऊया. दुधी भोपळा सुपर क्वालिटी एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो. चवळी सुपर क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो. तोंडले चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. मिरची मिडियम क्वालिटी साडेतीनशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. कारले तीनशे रुपये दहा किलो, लहान साईज. कारले सुपर क्वालिटी तीनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. दोडका super quality V I P दोडका चारशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. चवळी सुपर क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो. घेवडा सुपर क्वालिटी चारशे रुपये दहा किलो. घेवड्याचे बाजारभाव दोनशे रुपयांनी रिवर्स झाले आहेत. राजमा सुपर क्वालिटी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. सुपर व्ही आय पी quality भेंडी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. पापडी सुपर क्वालिटी पाचशे पंचावन्न रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे तीस रुपये दहा किलो. बुगी बीट तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे रुपये दहा किलो. क्वालिटी पाहू शकताय. तिथं त्या कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. बदला फ्लावर चाळीस ते पन्नास रुपये दहा किलो. मिडियम फ्लावर शंभर ते दीडशे रुपये दहा किलो. सुपर फ्लावर एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा kilo. Super V I P कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो.
बीन्स मिडियम क्वालिटी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. वांगे मिडियम क्वालिटी तीनशे रुपये दहा किलो. मिरची मिडियम क्वालिटी चारशे रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी मका सात ते आठ रुपये दहा किलो. सुपर मका एकशे दहा ते एकशे वीस रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी मका सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो. पावटा दोनशे ते चारशे रुपये दहा किलो. शिमला मिरची, ढोबळी मिरची तीनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो. आले अद्रक तीनशे रुपये ते सातशे रुपये दहा किलो. गवार तीनशे रुपये ते पाचशे रुपये दहा किलो. वाटाणा चारशे रुपये ते आठशे रुपये दहा किलो. टोमॅटो दोनशे रुपये ते चारशे रुपये प्रति दहा किलो. सफेद काकडी, हिरवी काकडी ऐंशी रुपये ते एकशे चाळीस रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा पाचशे रुपये ते सातशे रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. रक्षाबंधन निमित्त मार्केट एक दिवस बंद राहील.